नादारीचा अर्ज भरा.
आनंद दवे आपल्या सोबत आहेत, हिंदुत्ववादी नेते आहेत. आनंदजी, खरं तर आम्हाला वाटलं होतं आता तुमच्यातला हा वाद सगळा शमलेला आहे, पण भास्कर जाधवांच्या मनात काही तशी परिस्थिती दिसत नाहीये. भास्कर जाधवांनी जे स्टेटस ठेवलंय त्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
खरं तर आमच्याकडनं हा वाद कधीही नव्हता. 4 दिवसाआधीच हा विषय संपलेला होता. भास्कररावांनी कालपासून परत कोणाची सुपारी घेतली आहे हे काय आम्हाला कळत नाहीये. आणि भास्करराव इतिहासज्ञ कधी झाले हा आमचा दुसरा प्रश्न आहे. बरं, जे काही माणसं त्याचा काहीतरी पुरावे पण द्यावे ना. हे फक्त महाराष्ट्रातलं गाणं. मी पुन्हा एकदा सांगतो, भास्करराव जाधव यांनी कुणाची तरी सुपारी घेतलेली आहे की महाराष्ट्रातलं राजकारण शांत होऊ द्यायचं नाही, जातीय विष पसरत राहायचं. आमचं स्पष्ट आव्हान आहे भास्कररावांना, आपल्या माध्यमातून जाहीरपणे चर्चेसाठी यावं, आमची तयारी आहे. अहो, पेशवे सगळे हे खरं संरक्षण तज्ञ म्हणूनच ओळखले गेले, आरमार तज्ञ म्हणून ओळखले गेले. 20 वर्षात 40 लढाया आणि एकही न हरणारे पेशवे आहेत. छत्रपती शिवाजी राजांना सुद्धा अभिमान वाटावा असं काम ज्यांनी केलंय त्यांच्याविषयी आपण काय आरोप करतोय? आपली लायकी काय, आपली योग्यता काय, आपण बोलतो काय? ते भास्कररावांच्या खरंच आता माझं स्पष्ट म्हणणं असं ज्येष्ठ व्यक्तीविषयी बोलू नये, पण मानसिक संतुलन बिघडलंय किंवा ते मुद्दाम करून घेत आहेत हे काय मला कळत नाहीये. आमचा आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा आव्हान देतो, जाहीर चर्चेसाठी यावं, अभ्यास करून यावं. माझी त्यांच्यासमोर कधीही बसायची तयारी आहे.
बर, ठीक आहे, बघूया ते तुमच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आपल्या बडे मुद्दे.